भारतीय संविधान जागृत अभियान, संविधान जागृती अभियान या अभियानासाठी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय घटनेचा, संविधानाचा मसुदा आपल्या देशाने स्वीकारला आणि 26 जानेवारी 1950ला हे संविधान या देशामध्ये लागू झालं. हे संविधान 1950ला लागू होऊन आज अनेक वर्ष या संविधानाबद्दल तेवढी जागृती म्हणावी तेवढी जागृती आपल्याला झालेली दिसत नाही आणि त्याचाच भाग म्हणून आपण एक संविधान जागृती अभियान काढलेलं आहे. ते अत्यंत कौतुकास्पद आहे. सर्व देशामधल्या सर्व धर्माच्या लोकांसाठी भारतीय संविधान हे एकमेव धर्मग्रंथ असावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. कारण प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळे धार्मिक ग्रंथ या ठिकाणी उपलब्ध आहेत, परंतु माणसाच्या जगण्याचा जो हक्क आहे, माणसाच्या एकूणच संविधानिक पद्धतीने पुढे जाण्याचा जो अधिकार आहे तो भारतीय संविधानाने दिलेला आहे. आणि म्हणून प्रत्येक धर्मातल्या, कारण आपलं संविधान हे धर्मनिरपेक्षतेचा पुरस्कार करतं, संसदीय लोकशाहीचा पुरस्कार करतं आणि म्हणून भारतीय संविधान हे सर्वश्रेष्ठ संविधान असल्यामुळे इतर धार्मिक ग्रंथापेक्षा भारतीय संविधानाला अधिक महत्त्व दिलं पाहिजे. कारण या संविधानामध्ये या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं त्याचे अधिकार, त्याचे हक्क, त्याचं कर्तव्य या संदर्भातली माहिती, माणसाच्या एकूणच प्रगतीसाठी धर्मानं जी काही शस्त्रबंदी आणि शिक्षणबंदी केलेली होती त्याच्या पुढे जाऊन या संविधानाने सर्व अधिकार या देशातल्या प्रत्येक नागरिकाला दिलेले आहेत. भारतीय संविधान हे जगातलं असं एकमेव संविधान आहे की या संविधानाने देशातल्या शेवटच्या स्तरातल्या शेवटच्या माणसाचा विचार केलेला आहे, त्याच्या प्रगतीचा विचार केलेला आहे, त्याच्या मूलभूत हक्काचा विचार केलेला आहे, त्याचा जगण्या मरण्याचा अधिकार या संविधानाने निश्चित केलेला आहे. आणि म्हणून हे संविधान जगातल्या अनेक संविधानापेक्षा अधिक सर्वश्रेष्ठ आहे. कारण या संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय ही सर्व मूल्य अंतर्भूत केलेली आहे. प्रत्येक नागरिकाला आपापल्या कायद्यानुसार, या नियमानुसार जगण्याचा अधिकार आहे, त्याला ते स्वातंत्र्य या घटनेने दिलेलं आहे. समता ही सर्व क्षेत्रामध्ये या घटनेला ती अभिप्रेत आहे. बंधुभाव सुद्धा या ठिकाणी घटनेनं दिलेला तो एक मूलभूत अशा प्रकारचा ते मूलभूत अशा मूल्य आहे. आणि म्हणून स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या देशामध्ये नांदावा, टिकून राहावा, प्रत्येकाला आपले हक्क आणि अधिकार, कर्तव्य हे कळावेत म्हणून या भारतीय संविधानाला आपण सर्वांनी सर्व समाजामध्ये त्याच्याबद्दलची जागृती करणं अत्यंत आवश्यक आहे. आज आपण बघतोय की भारतीय संविधानापेक्षा म्हणजे कुठला तरी धार्मिक ग्रंथ हा मोठा आहे अशा प्रकारची जी काही विचारसरणी आज देशामध्ये रुजती आहे ते अत्यंत चुकीचे आहे. किंवा देशापेक्षा, देशाच्या लोकशाहीपेक्षा एखादा व्यक्ती, एखादा माणूस खूप मोठा आहे असं म्हणणं सुद्धा हे देशाला पुन्हा पारतंत्र्यामध्ये ढकलण्यासारखं आहे. आणि म्हणून भारतीय संविधानापेक्षा किंवा देशापेक्षा कुठलाही धर्मग्रंथ किंवा व्यक्ती म्हणून व्यक्तिपूजा ज्याला आपण म्हणतो तो व्यक्ती कोणीही मोठा नाही. हे सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचं संविधान आहे जे या देशातल्या सर्व धर्माच्या सर्व समूहाच्या व्यक्तीला समान अशा प्रकारचे अधिकार देतं. सर्व जातीतल्या लोकांना सामाजिक ती जाणीव करून देतं, ती बांधिलकी जोपासायला लावतं. आणि म्हणून हे संविधान सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचं संविधान आहे. इथे तुम्हाला प्रत्येकाला आपली प्रगती करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती तो या संविधानामुळेच आज अभिव्यक्त होतो आहे, तो प्रकट होतो आहे. त्याच्या पाठीमाग हा कायदा आहे, कारण प्रत्येकाला ते स्वातंत्र्य दिलेलं आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, जगण्याचं स्वातंत्र्य असेल, प्रगती करण्याचं स्वातंत्र्य असेल, शिक्षणाचा तो अधिकार असेल, मताचा अधिकार असेल, हे सर्वच अधिकार, हक्क आणि त्याबरोबर कर्तव्य प्रत्येक नागरिकाचे या संविधानाप्रती काय कर्तव्य आहे, त्या देशाप्रती आपले काय कर्तव्य आहेत, याच्या संदर्भामध्ये त्या घटनेमध्ये ह्या सगळ्या त्या काळामध्ये 395 कलम आणि 9 परिशिष्टे अशा प्रकारचं ते संविधान आपल्या देशानं स्वीकारलं होतं. आणि त्या संविधानातले हे सर्व कलम, हे सर्व कायदे आजही, म्हणजे आज आपण जवळजवळ 76 वर्ष होत आहेत, या 76 वर्षामध्ये संविधानाची जागृती ज्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये सामान्य माणसामध्ये त्याची जागृती आणखी झालेली नाही. आणि ते जागृती करण्याचं काम आपण करताय. अत्यंत स्तुत्य आणि अभिनंदनीय अशा प्रकारचा उपक्रम आहे. या उपक्रमास आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. शासन पातळीवर या भारतीय संविधानाचा आज ज्या पद्धतीनं गवगवा केला जातो, परंतु या भारतीय संविधानामधली जी मूल्य आहेत हे मूल्य समाजामध्ये रुजलेली नाही. त्याचा अर्थ भारतीय संविधानाने पाहिलेले स्वप्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यासोबत असलेले जे सहकारी आहेत त्यांनी पाहिलेलं हे स्वप्न की हे संविधान या देशामध्ये सामान्य माणसापर्यंत गेलं पाहिजे, त्याच्या जीवितासाठी, त्याच्या प्रगतीसाठी संविधानामध्ये कोणते अधिकार आहेत, कोणते कायदे केलेले आहेत, हे जर त्याला माहीत नसेल तर हे संविधान अगदी कुचकामी ठरू शकतं. असं बाबासाहेबांनी त्या काळात म्हटलेलं होतं की जर हे संविधान राबवणारे चांगले असतील तर ते संविधान या देशाची प्रगती करेल, त्या माणसाची प्रगती करेल. परंतु संविधान राबवणाऱ्यावर संविधानाचं महत्त्व अवलंबून आहे असं बाबासाहेबांनी त्या ठिकाणी नमूद केलेलं होतं. आणि म्हणून या संविधान जागृती अभियानाला मी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा देतो. आज खरं तर खूप आनंद होतो आहे की प्रत्येक शैक्षणिक संस्थेमध्ये, समाजामध्ये वेगवेगळ्या संघटना असतील, या ठिकाणी या संविधानाच्या प्रती देऊन त्याची जागृती व्हावी यासाठी प्रत्येक संस्था, प्रत्येक सामाजिक संघटना प्रयत्न करतायत. काही समाजामधले व्यक्तीसुद्धा प्रयत्न करतायत संविधानाच्या प्रती देऊन लोकांना या संविधानाला त्याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही हे बघण्यासाठी प्रवृत्त करणारे अनेक माणसं आज काम करतायत. त्यातला आपणही एक घटक म्हणून आज या संविधानाच्या जागृतीच्या अभियानामध्ये सक्रिय सहभागी आहात. आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द थांबवतो.